नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिकन कोरमा रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे एक किलो चिकन घेतलं, त्या आकाराचे कांदे, लसण, आलं, खड्या मसाल्यामध्ये बडी विलायची, छोटी विलायची, जायफळ, जायत्री आणि दालचिनी. त्यासाठी आपण मसाला बारीक करून घेऊ. आपल्याला खडा मसाला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण लसण, आलं याचा पेस्ट करून घेऊ. आता आपण चिकनला मसाले लावून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तीनशे ग्राम दही घेतलं आहे. दही हे जास्त आंबट नसावे. यामध्ये आपल्याला लसण आणि आल्याचा पेस्ट घालून घ्यायचा आहे दोन चम्मच, घरगुती काळा मसाला दोन चम्मच, काश्मीरी लाल तिखट एक चम्मच, धनिया पावडर दोन चम्मच, लाल तिखट एक चम्मच, हळद अर्धा चम्मच आणि आपण तयार केलेला मसाला अर्धा चम्मच आणि चवीपुरते मीठ घालून आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला चिकनला मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले चिकन मिक्स झाले आहे. आपण आता कांदा भाजून तळून घेणार आहोत. त्यामध्ये मी कढईमध्ये तीन ते चार चम्मच तेल घालून घेतले आहे. आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊ. कांदा आपल्याला हाय फ्लेमवर घा भाज तळून घ्यायचा आहे. आपण बिर्याणीला ज्याप्रमाणे कांदा तळून घेतो त्याप्रमाणे आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये कांदा आपल्याला छान हलवत राहायचा आहे. अशा प्रकारे आपला कांदा इथे छान तळत आलेला आहे. मध्ये मध्ये हलवायचे आहे. आता आपला कांदा छान इथे तळलेला आहे. आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यास ठेवून देऊ. आता आपण चिकन कोरमा बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये दोन ते तीन चम्मच तेल घालून घालून घेतले आहे. यामध्ये आपल्याला काही सु मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाले छान परतायचे आहे. आता आपल्याला यामध्ये चिकन घालून घ्यायचे आहे. चिकन आपल्याला मंद आचेवर छान शिजू द्यायचे आहे. मध्ये मध्ये चिकन आपल्याला हलवत राहायचे आहे. आता आपण चिकनला झाकण ठेवून मंद आचेवर शिजू शिजू देणार आहोत. शिजू द्यायचे आहे आपल्याला छान. आता आपल्या चिकनला छान इथे पाणी सुटले आहे. दहीमुळे चिकनला छान पाणी सुटले.
अशा प्रकारे आता आपला कांदासुद्धा इथे छान थंड झालेला आहे. आपण कांद्याला छान क्रश करून घेऊ. अशा प्रकारे आपला कांदा इथे कुरकुरीत तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला कांदा इथे छान क्रश करून घ्यायचा आहे. आता आपलं चिकन इथे नव्वद टक्के शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊ आणि छान हलवून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला आता आपण तयार केलेला मसाला घालून घेणार आहोत. छान हलवून घ्यायचे आहे. आत्ता आपले चिकन इथे छान शिजलेलं आहे. मी यामध्ये पाणी घातलेलं नाही. तुम्हाला जर पाणी हवे असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी घालू शकता. मस्त आपला दाणेदार चिकन कोरमा इथे तयार झालेला आहे. आता आपण यावर थोडासा धनिया पावडर आणि गरम मसाला घालून घेणार आहोत. आता आपल्याला चिकनमध्ये केवडा वाटर घालून घ्यायचे आहे. मी केवडा वाटर दोन ते तीन थेंब पाण्यामध्ये घालून घेतला होता. आपल्याला यामध्ये घालून छान हलवायचे आहे. मस्त आपला चमचमीत चिकन कोरमा इथे तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.